shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता गणपती बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 26 मे रोजी दुपारी 4:36 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी दुपारी 3:23 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे 26 मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष तर नष्ट होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील, जर ते नोकरी करत असेल तर त्यांना नोकरीमध्ये यश मिळेल, किंवा ते व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये भरभरून त्यांना प्रगतीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
या चतुर्थीला
एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते, जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे.
पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते अभ्यास तर करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात नाही राहत. ते मेहनत तर करतात पण त्यांना व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये यश हे मिळत नाही किंवा त्यांचे लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, बऱ्याचदा संतानप्राप्तीमध्ये समस्या येतात. तर ह्या सर्व दोष का उद्भवतात? तर ते उद्भवतात आपल्या मुलांमध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्या मुलांना किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण हा प्रभावी उपाय केला तर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून त्यांची मुक्तता होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा. आपल्याला संकष्टीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये देवपूजाही करून घ्यायची. सगळ्यात पहिलं आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना जलाभिषेक करायचा. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी जेव्हा आपण गणपती बाप्पांवर पाणी हे अर्पण करणार आहेत तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी अर्पण करायचं. त्यानंतर हे पाणी जे आपल्याला आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला व्यवस्थित आपल्याला पुसायचं आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. जसं की त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच हा उपायसुद्धा आपल्याला करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक तामण घ्यायचं. तामणामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी हे टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या पाण्यामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकायच्या. तुम्ही लाल झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या टाकू शकतात किंवा तुम्ही जास्वंदाच्या फुलाच्या पाकळ्या टाकल्या तरीही चालणार आहे. त्याचबरोबर त्या तामणामध्ये आपल्याला थोडंसं चंदन टाकायचं. तुमच्याकडे चंदन असेल तर चंदन टाका, नसेल तर तुम्ही कुंकू टाकलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे अत्तर असेल तर 1-2 थेंब अत्तरचे टाका किंवा तुम्ही गुलाबजल टाकलं तरीही चालणार आहे. आता आपल्याला एक दिवासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता किंवा अगदी मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून वातही टाकायची. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये तेल, जे पण आपण पूजेला तेल वापरतो ते तेल टाकायचं. असा हा दिवा तयार करायचा. त्याचबरोबर आपल्याला कुंकूचं गंध तयार करून घ्यायचं, म्हणजे कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याचं गंध तयार करायचं, थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. आता हा जो आपण दिवा तयार केलेला आहे त्याला एक प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांना आपल्याला देवघरामध्ये बसवायचं आहे. बसवल्यानंतर आपल्या मुलांना सगळ्यात पहिला कुंकूचं गंध लावून घ्यायचे, त्याचबरोबर त्यांना अक्षदा लावून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हा जो दिवा आपण प्लेटमध्ये घेतलेला त्या दिव्याने आपल्या मुलांना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. मुलांना ओवाळून घेतल्यानंतर हा जो दिवा आहे, ज्या तामणामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे त्या तामणामध्ये आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथेच बसून हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा. तिथेच बसून आपल्याला 3 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावी अशा मंत्राचा जप करायचा आहे. ओम वक्रतुंडाय हम, ओम वक्रतुंडाय हम, ओम वक्रतुंडाय हम या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप हा करायचा. हा जप केल्यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छा साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. हा मंत्राचा जो जप आहे तो तुम्ही आवर्जून तुमच्या मुलांकडनं करून घ्या. अतिशय प्रभावी असा हा उपाय. जर हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केला तर आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.